मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकरी संतप्त आहेत. सरसकट कर्जमाफी आणि दुष्काळी मदतीच्या मागणीसाठी त्यांनी एक मे रोजी राष्ट्रीय महामार्गावर अन्नत्याग आंदोलनाचा इशारा दिला आहे. सहनशक्ती संपली, आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आली, असं शेतकरी म्हणतायत. सरकार निवडणुकीआधी आमचं, निवडणुकीनंतर वसुलीवाल्यांचं, हे शब्द ऐकताना शेतकऱ्यांची व्यथा सरळ काळजात घुसते. मूर्तिजापूर तालुक्यातील निंबा, हातगाव, कुरुम आणि जामठी भागातील शेतकऱ्यांचा संयम आता संपत आला आहे. अवकाळी पाऊस, हमीभावाचा अभाव आणि सरकारच्या ढिसाळ धोरणांनी शेतकरी पुन्हा एकदा उंबरठ्यावर आलेत अन्नत्याग आंदोलनाच्या. शेतकऱ्यांनी एक मे रोजी अनभोरा ते मूर्तिजापूर, माना, कुरुम, मधापुरी दरम्यान दुपारी बारा ते चार वाजेच्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावर सामूहिक अन्नत्याग आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. मागण्या आहेत स्पष्ट: सरसकट कर्जमाफी, दुष्काळी मदतीचा लाभ आणि तोही तीस एप्रिल पूर्वी थेट बँक खात्यात. मुख्यमंत्री फडणवीस यांनी निवडणूक सभेत सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे फक्त स्टेजपुरतंच सीमित राहिलं. आज त्यांच्यावर कर्जाचा डोंगर, खराब उत्पादन आणि दर कोसळल्याचा तिहेरी मार आहे. आणि आता म्हणतात, पाण्याच्या थेंबासारखीही सहनशक्ती शिल्लक नाही. प्राध्यापक सुधाकर गौरखेडे, कैलास साबळे, मुन्ना नाईकनवरे यांच्यासारख्या शेतकरी नेत्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, सरकारने जर वेळीच निर्णय घेतला नाही तर शांततेचा मार्ग सोडून रस्त्यावर उग्र आंदोलन केले जाईल. एक मे महाराष्ट्र दिन आणि शेतकऱ्यांचा अन्नत्यागाचा दिन पाहणं हाच आता मोठा प्रश्न आहे.